नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती सोलापूर जाते लाल या ठिकाणी आवक चौदा हजार दोनशे सहा क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर शंभर, सरसंद्राई एक हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक शहाण्णव क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंत्रे पंधराशे, जास्तीत जास्त दर सोळाशे साठ रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रो रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.